नमस्कार. हे जे झाड आहे हे पेरूचं आहे आणि आपण रेग्युलर आपल्या सुरुवातीला गावरान वगैरे व्हरायटी पाहायचो, त्याच्यानंतर Taiwan pink, V N R अशा किंवा लखनौ असेल अशा जा प्रजातींची आपण लागवड केली. परंतु आपण जर या पेरूचं निरीक्षण केलं तर याचे पानं पहा, पानच दिसायला तुम्हाला असे एकदम चॉकलेटी कलरचे दिसतील. आणि याचं फळ जरी पाहिलं तर हे बघा, आतल्या बाजूनं गुलाबी कलरचं एकदम चॉकलेटी कलरचं, म्हणजे जसा पानाचा कलर आहे त्याच पद्धतीचं फळांना सुद्धा आतून कलर आहे, बाहेरून पण तशाच पद्धतीचे हे फळं येतात. आणि अगदी बारा महिने या झाडांना सुद्धा बघा हे कंटिन्यू फळं सुरू येतं. किंवा अगदी छोटे छोटे जरी हे पाहिले ते अशा प्रमाण म्हणजे जसं तैवान पिंकला पेरूंची संख्या असते त्याच पद्धतीने याला हे झालेलं आहे, फळं आहेत. आणि याचा जो कलर आहे हा कलर चॉकलेटी कलरचा आहे आणि आतून पण अशा पद्धतीचं ते निघतो, एकदम चॉकलेटी दिसतो. आणि साईज वगैरे जरी पाहिली आपण तर अशा पद्धतीने एकदम बेस्ट चांगल्या अशी साईज येते याला. याला जर फोम वगैरे वापरले तर अगदी चांगल्या पद्धतीच्या क्वालिटीचे पेरू मिळू शकतात. आणि सध्या हा मार्केटमध्ये नसल्यामुळं याला अतिशय चांगला रेटही मिळू शकतो. आपण शेतीमध्ये प्रयोग करताना असे नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे, जेणेकरून मार्केटमध्ये ते कुठं उपलब्ध नसेल त्याला आपल्याला भावसुद्धा हमखास मिळेल. आणि अशा फळपिकांची जर लागवड केली तर त्यापासून आपण इतर फळपिकं म्हणा किंवा इतर पिकांपेक्षा जास्तीचे पैसे आपण त्याच्यामधून मिळवू शकतो. अतिशय छान प्रकारची ही पेरूची व्हरायटी आहे. याला फळे वगैरे पण असे चांगल्या पद्धती आणि ते निघतानाच जसा या पानांचा कलर आहे त्याच पद्धतीचे हे फळं निघलेले आहेत. शेतकऱ्यांनी नवीन फळबाग लागवड करताना अशा नवीन वाणांचा विचार करणंही तेवढंच गरजेचं आहे. हे पानांचा कलर याचा म्हणजे एकदम डार्क चॉकलेटी कलर आहे. आणि हे फळ बघा, फळ सुद्धा आतल्या बाजूनं सेम तशाच पद्धतीचं फळ दिसतंय. शेतकऱ्यांनी अशा नवीन फळझाडांची निवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून मार्केटमध्ये ते उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीचा दर त्याला मिळू शकतो आणि चांगले पैसे आपल्याला मिळू शकतात.
ब्लॅक डायमंड पेरू ही जी पेरूची नवीन प्रजाती आहे ही शेतकऱ्यांसाठी निश्चितच फायद्याची आहे. चॉकलेटी कलरचा रंग वरती आणि आतमध्ये या फळांना आपल्याला पाहायला मिळतो. फळांची जी गुणवत्ता आहे ती पण चांगली आहे. पानांचा रंगसुद्धा जो शेंड्यांचा आहे तो डार्क चॉकलेटी रंगाचा आणि फळांचाही रंग त्याच पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतो. तैवान पिंक पेरूमध्ये जशी अगदी छोट्या झाडांनाही फळे पाहायला मिळतात तशीच फळे या झाडातही आपल्याला पाहायला मिळतात. फळांचे जे रंग आणि चव आहे तीसुद्धा अतिशय छान आहे. हे फळ खाण्यास उत्कृष्ट असून तोडल्यानंतर याची टिकवण क्षमतासुद्धा इतर पेरूंच्या तुलनेत चांगली आहे. फळ अतिशय कडक आहे त्यामुळं आणि जी बियांची संख्या आहे तीसुद्धा याच्यामध्ये मोजकीच पाहायला मिळते.